Shahada Karjai toll नाक्याजवळ भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू. नमस्कार. शहादा प्रकाशा रस्त्यावरील अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावर आज सकाळी 10च्या दरम्यान करजई टोल नाक्याजवळ एक भीषण अपघात घडला. कार आणि वाळूने भरलेल्या डंपरची समोरासमोर जोरदार धडक होऊन या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत व्यक्तीचे नाव हरजीत सिंग राजपाल, वय 60 असे असून तो शहादा येथील परिसरात राहणारा होता. त्याच्या कारने महामार्गावरून जात असताना करजई टोल नाक्याजवळ वाळू डंपरशी समोरासमोर धडक झाली. धडक इतकी जबरदस्त होती की कारचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि हरजीत सिंग याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी पोलिसांना मदत केली. या दुर्घटनेमुळे शहादा शहरात शोककळा पसरली आहे. हरजीत सिंग राजपाल हे स्थानिक पातळीवर ओळखले जाणारे व्यक्तिमत्व होते. पोलीस अधिक तपास करत असून डंपर चालकाविरोधात योग्य ती कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
नमस्कार, मी पोलीस पाटील करजई गावाचा. आपल्या शहादा प्रकाशा मुख्य रस्त्यावर करजईजवळ टोल नाका आहे, तिथं सदर भीषण अपघात झालेला आहे. MG Hector आणि वाळूचा डंपर होता. दोघांमध्ये जोराची टक्कर होऊन एक अज्ञात विसन जो नामांकित माणूस होता त्याचं जागेवरच मृत्यू झालेला आहे. तरी शासनास विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचं काहीतरी उलगडा करावा, कारण की एक वन वे साईड चालू आहे, दोघी साईडने एकाच जागेवर वाहन येऊन ॲक्सिडेंट होत आहे. तरी लवकरात लवकर प्रशासनाला विनंती करतो की या टोल नाक्याचा मार्ग लवकर पार पाडावा.